वरणगाव पोलिसांची मोठी कामगिरी, गावठी कट्टा घेऊन सर्रास फिरणाऱ्या एका तरुणास अटक. सविस्तर वृत्त. वरणगाव, तालुका भुसावळ येथील ऑर्डनन्स फॅक्टरी हद्दीमध्ये साई मंदिराच्या परिसरात अमर परदेशी नावाचा गुंड प्रवृत्तीचा तरुण कमरेमध्ये गावठी कट्टा घेऊन दहशत पसरविण्याच्या उद्देशाने फिरत आहे, अशी गुप्त माहिती वरणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री जनार्दन खंडेराव यांना मिळाली. त्यांनी सापळा रचून वरणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी पोलीस उपनिरीक्षक Ramdas Gangurde, police head constable Yasin Sattar Pinjari, police head constable Premchand Vasant Sapkale, police constable Prashant Vinayak Thakur, police constable Ishwar Mahendra Tayde, police constable Vijay Bawaskar यांच्या सहाय्याने त्याच्या मुसक्या आवळल्या. अमर परदेशी या तरुणाची अंगझडती घेतली. त्याच्याजवळ 20,000 रुपये किमतीचा सिल्वर रंगाचा अवैध गावठी कट्टा मिळून आला व 4,000 किमतीचे दोन जिवंत काडतूस मिळून आले. सविस्तर पंचनामा करून आरोपी व मुद्देमाल ताब्यात घेऊन पोलीस कॉन्स्टेबल ईश्वर महेंद्र तायडे यांच्या फिर्यादीवरून वरणगाव पोलीस स्टेशनला 23/2025 भारतीय शस्त्र अधिनियम कलम 3/25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी जयराम सोनवणे यांनी.